संगती मनोमारे गती अक्रावा श्रीपती हे बंदी कारण गायक पक्वाज आणि कीर्तनकार यांचा जीव झाला पाहिजे वाटत कारण का आपण जर म्हणलो ना नाव ठेवणारच महाराज काय राहील मला सोर कळत नाही काय बघवाय चांगला लावता येत नाही काय कीर्तन कार वाघ महाराज त्याला विषय कळत नाही आम्ही काय करतो ते जातो समुद्रात उड्या टाकतो लक्ष एक मिनिट वरत येत लक्ष डा डा ला महाशी वर्षाचं आहे मला महाराज मला माळ झालो वाटते म्हणजे आलो मला महाराज मलाही माळ झालं वाटते मी खारे खोबरं सांगते अर्थ हे गडा याचं लक्ष जेवणे कीर्तन सहा चरणाचा अभंग आहे जेवढा आपण सुटत तेवढा प्रयत्न करेन नाही सुटला पुन्हा येईन पुन्हा ऐन पुणे ऐन फडणवीस फडणवीस लांब कारण ला, हो, का एवढी करून आपली लक्षात लक्ष एवढी झिर माणसाची पण अजून कळलं नाही लक्ष कारण बायको मे मला कीर्तनाला यायचं बायको म्हणजे कीर्तनाला चालला म्हणजे म्हणलं हो कुठं चालले म्हणजे रवी महाराज चालले म्हणजे कोरल्याला म्हणजे साडी घेतल्याशिवाय अजिबात जायचं नाही मी काय होतं माझ्यावर कोणाचा अवमान होऊ नये म्हणून माझ्यावर घेतो बर का माझी परिस्थिती अजून तशी झाली नाही ज्या आधीच माझी परिस्थिती होईल ना त्या मी कुंभ मिळवून तिकडेच जाईल पण माघारी येणार नाही बायकोबनी साडी घेतली जायचंच नाही तू प्रमाण आहे तुका म्हणे लग्न भाज तरी का स्वामी का स्वामी का स्वामी कारण का पतीचा धर्म पत्नीला साडी येणे धर्म लक्षात ठेवा धर्माचे पालना धर्माचे पालना धर्माचे पालना धर्माचे पालना लक्ष आहेत कसली गाच ना आपली आपली धर्म पोसिता होय वर पडी आयशी आप किर्ती अंगी आणू नये ज्ञानोबाईंची होय बायको कसली का असं असो वकटे असो रोज कपडे फाडणारे असो किंवा रोज भांडे फोडणारे असो आपणीच परंतु बायको बायकोची साडी जर देऊ लाग तिथं पाप आणि आईची साडी जर ठेवली ती पुण्य आहे हे लक्ष ठेव मग बायको म्हणली आमची म्हणजे कळ साडी म्हणजे मी म्हणलं घ्या तत्तीस पण कीर्तन जायचं ना मला घ्या ते बायको म्हणले दुकानदार मामा थांबा काय तर कमी करा की त्या टायमाला सांगितलं दुकानदार तुम्ही म्हणजे सहा वर्षापासून तुमच्या दुकानाला मी येते दुकानदार मला मावशी खोटं बोलू नका मला का सहा दिवसा पुढे टाकले टाकलंय आणि तुम्ही आज मग पण सहा महिन्यापासून कोबर काय म्हणतात सत्य बोले मोके धुकवे आणि काचे धुकवे आणि काजले दुखवे आणि धोके लक्ष कारण का आम्ही ज्या उतरला खेड्यामध्ये कीर्तन जातो ना खेड्याची परिस्थिती फार चांगली आहे का महाराज सिटी मध्ये जातो ना आम्ही कीर्तन सिटी मध्ये साडेसातला कीर्तन नऊ वाजता कीर्तन संपत आमचं आम्हाला म्हणले ना महाराज येतात म्हणलं चला घरी येणार ए सुमिता सुमिता जर आवाज नाही दिलं परत म्हणणार हे कुत्राय का <laughs> <laughs> काय आहे काय ती करणार हळूच उठणार अंगावर पांघरून काढणार केस मोकळे सोडलेले बवया कापलेल्या अंगावर विनेची खूळ घेतलेली कार्य म्हणले पण का पूर्ण दोष अगं बाबा आले त्याला छा करायचं कसं कर सांगू अरे वंठ्या मी शिरेर पाहून फार कंठाळे तू च्या कर मला कर बाबा ना कर ही शिरातली गिराई कर खेळाडी सांगू कर खेळाडी सांगू बाय राहू द्या खेळले बाबा हे ए बाई कोण हाळूस कारण काय री चिरकिन साखर गोप म्हणजे माणूस असते अगबाबा आले गाणे सुरी मावणी इ RNA गेला तुन बाई बोलू नका आमला चावी पाजू नका 10 रुपये दे, दे, दे ना अंग रस्त्याने बळ विठाल आ राहा म्हणाचे म्हणतात आम्ही रामकृष्ण आणले पण जनाच ऐकलं जन कोण शंकर भगवान आणि तुम्ही जे आम्ही आहे नाही भजनी सगळे शंकर भगवंताची बरं लक्षात ठेवा हो सगळे शंकर भगवंताचीच पिलावळ आहे बाकीची गुटींनाही नाही लक्षात ठेवा मग रामकृष्ण